कितीही पंचपक्वान्न खा किंवा कोणत्याही मोठ्यातल्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवा, परंतु समोर अशा पद्धतीचा जर खर्डा दिसला तर कुणाच्याही तोंडाला पाणी सुटणार नाही असं होणारच नाही. कितीही आपण कोणतंही जेवण खाल्लं, पंचपक्वानांचे गोडधोड काहीही असो, परंतु आपण जी मराठी माणसं आहोत ना, ह्या खर्डा खाल्ल्याशिवाय आपल्या जिभेला असा तरतरीतपणा येतच नाही. अशा पद्धतीची मस्त गरमागरम भाकरी आणि त्याच्यावरती असा हिरवागार खर्डा आणि खरड्यामध्ये घमघमणारा कोथिंबिरीचा वास, या पदार्थाची तुलना आपण कोणत्याच पदार्थाबरोबर करू शकत नाही. असा हा एकमेव पदार्थ आहे. ज्यावेळेस आपल्या जिभेला चव नसते त्यावेळेस हा पदार्थ आपल्या जिभेला चव आणतो. आता चला तर सुरुवात करूया. अगदी म्हणजे ज्या पद्धतीने आपण घरी बनवतो खर्डा, म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने आमच्या घरी खर्डा बनवतो त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि अशा हिरव्या गार मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या तिखट अगदी झणझणीत आहेत. त्या एका मिरचीचे दोन तुकडे असे करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा तर तेल टाकायचं नाही, गरम तव्यामध्ये ह्या मिरच्या बिन तेल टाकताच अशा भाजून घ्यायच्या, अगदी चटचटीत भाजायच्या, असं काळसर डाग पडले पाहिजेत मिरच्यांवरती. अशा पहिल्यांदा बिन तेलाच्या ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. नंतर याच्यामध्येच आपण लसूण टाकून घ्यायचा. लसूण जास्त प्रमाणात वापरायचा. खरड्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरली की त्याची टेस्ट आणखीन वाढते. आता कोथिंबीर इथं बारीक चिरून घेतलेली आहे मी. लसूण भाजून झाला की त्याच्यामध्येच कोथिंबीर आपल्याला भाजून घ्यायची आहे. असं केल्यानंतर काय होतं, खर्डा थोडा जास्त दिवस टिकतो. प्रत्येकाच्या घरी खर्डा बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. कोण शेंगदाणे वापरत नाही आणि कोण जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा वापर केला जातो. आता इथं सगळं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. अगदी एक चमचाभरच तेल टाकायचं आहे, जास्तही तेलाचा वापर नाही करायचा. हे सर्व साहित्य परत तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडं एक साधारणतः दोन मिनटं तरी आपल्याला तेल टाकून परत हे सर्व साहित्य तेलामध्ये चटचटीत भाजून घ्यायचं आणि चवीनुसार याच्यामध्ये आता मीठ ॲड केलेलं आहे. आता सगळं साहित्य म्हणजे जेवढं खरड्यामध्ये आपण वापरतो ते तेलामध्ये भाजूनच घ्यायचं, जेणेकरून जास्त दिवस खर्डा टिकतो आणि मिरच्यांचाही असा कच्चापणा लागत नाही किंवा लसणाचा कच्चापणा खरड्याला लागत नाही. म्हणून जे सगळं साहित्य आहे ते अशा पद्धतीनं भाजूनच घ्यायचं आहे तव्यामध्ये. इथं तुम्ही पाहिलेलंच आहे, मिरच्या अगदी चटचटीत अशा भाजून घेतलेल्या आहेत. पूर्ण त्याच्यावरती काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. नंतर तुम्ही खलबत्त्यामध्ये हे चेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये अशा पद्धतीने अगदी जाडसर असा वाटून घ्यायचा. अगदी बारीक नाही करायचा खर्डा, इथं तुम्ही पाहिलेलंच आहे. अशा पद्धतीने असा जाडसर वाटून घेतलेला आहे आणि ज्यावेळेस आपण खायला घेतो खर्डा त्यावेळेस थोडंसं तेल टाकून जरी खाल्ला तरी छान लागतो.